गोठ्यावर शेळ्यांच्या सगळ्या शेळ्या मारून टाकल्या विक्टेरिया चंद्रकला शाळा मारून टाकल्या किती शाळा होत्या सहा होत्या दोन बकऱ्या चंद्रकला आणि मध्ये दोन मोठा बकरवर होते एक एक नमस्कार मी सुखदेव मध्ये मोठा पिंपळगाव पिंपळ आज पहाटे साधारण चार साडेचार वाजता आमच्या वस्थितील शेतकरी चंद्रकला ज्ञानेश्वर मध्ये यांच्या गोठ्यातील शेळ्या आज पहाटे साधारण चार साडेचारच्या दरम्यान सहा शाळे या ठिकाणी पडलेला पडलेल्या त्याच्यावरती हल्ला झाला परंतु आणि याच्या संदर्भात बिबट्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर आम्ही मागील एक महिन्यापासून वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करतोय परंतु अजूनही कुठल्या प्रकारचा प्रतिसाद नाही ते अधिकारी या ठिकाणी आले थोडीशी पाहणी केली परंतु त्यानंतर कुठल्याही प्रकारची कार्यवाही तिकडून झालेली नाही आणि आता सांगायचं म्हणजे आता आमचे सगळं महिला भगिनी शाळकरी विद्यार्थी इकडून रस्त्याने जात येत असतात त्या ठिकाणी ऊसाचं क्षेत्र आहे दोन्ही बाजूकडून ऊसाचे क्षेत्र आहे तर जी शाळकरी लहान मुलं आहे महिला कामावरती जातात शेतकरी वर्ग शेतावरती आणि एवढी दहशत वाढलेली आहे महिना दोन महिन्यामध्ये का अक्षरशः या ठिकाणी काम करावं का घरातच बसावं आमच्यावरती जर असा जर प्रकार जर राहिला तर आमचा गरीब समाज आमचा ठाकर समाज हा अक्षरशः उपासमारीची वेळ येऊ शकते आमच्यावरती आणि हे थोडंफार जे काही पशुधन आहे या पशुधनाच्या आधारे घर प्रपंच मुलांची शिक्षण याच्यावरती दवाखाना हे सगळे ह्या गोष्टींवरती अवलंबून आहे आणि जर ते पशुधन अस बिबट्याच्या जर हल्ल्यामध्ये जर जात असेल आणि त्याची प्रशासन जर दखल घेत नसेल तर नक्कीच याच्यावरती आम्हाला पुढची ऍक्शन घ्यावी लागेल थोडक्यात आम्ही ज्या पद्धतीने आता सध्या आपल्या चारही तालुक्यामध्ये आंदोलन चालू आहे बाकीच्या काही गोष्टी चालू आहे काय पाठपुरावा चालू आहे परंतु आता जे काही सत्तेमध्ये असतील त्यांनी सुद्धा इकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि बहुतेक आमच्या ज्या काही ठाकरवाड्या जो काही वंचित भाग आहे त्या ठिकाणी जास्त प्रशासनाकडून लक्ष पुरवलं जात नाही आणि आज पहिल्यांदा आता पोलीस प्रशासन या ठिकाणी पोहोचले वेळेत पोहोचले वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अगोदर पोहोचले खर तर त्या पोलीस प्रशासनाचे मी आभार मानतो परंतु हे पर जे काय नुकसान आहे याची त्वरित भरपाई त्यांच्याकडून मिळावी आणि बिबट्याच्या बंदोबस्ताचा आहे ना ताबडतोब या ठिकाणी प्रयत्न केला जावा हा भरपूर वेळा या, याच्या अगोदर सुद्धा आहे ना बरका पत्रकार साहेब इथून कोंबड्या फस्त झाल्या आमचे ते आम्ही आमचे मित्र त्याच्या पोरावरती सुद्धा बिबट्याने हल्ला केला पण थोडक्यात के वाचलाय तो पोरगा आणि इकडे दोन तीन ठिकाणी आता काय झालं आम्ही पहिले याच्याबद्दल तक्रार दिली नाही जाऊ दे भाऊ एखादं जनावर खाले किंवा काही झालं परंतु तू आता थेट माणसावरती कायला लागलेला आहे माणसावरती गुरु काय आता लहान लहान पोर बाकीचे काही महिला मंडळ जे काही माता भगिनी आहेत ते शेतावरती असतात हल्ला झाला काही दुर्घटना घडली तर याला आम्ही आजच तुम्हाला सांगतो पत्रकार साहेब का याला पूर्णतः प्रशासन जबाबदार राहील आता कायद्याच्या बंधनात अडकलोय आम्ही कायद्याच्या बंधनात अडकल्यामुळे आम्हाला काही याच्यावरती कार्यवाही करता येणार कर नाही त्याच्यामुळे ज्यांच्याकडे अधिकारी त्यांनी ताबडतोब करावी बरोबर अशी आहे ना आमच्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे आणि झालेल्या नुकसानाची ताबड तुम्ही त्याचा पंचनामा करून त्याची नुकसान भरपाई एवढी विनंती आहे तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं नमस्कार ग्रामपंचायत पिंपळगाव घोड्या अंतर्गत सतीचा मोडा या ठिकाणी चंद्रकला ज्ञानेश्वर मध्ये यांच्या पशुधनावरती बिबट्याने म्हणजे वाघानं आज पाट्याच्या दरम्यान हल्ला केल्यामुळं आम्ही वन विभागाचे कर्मचारी जागेवरती आलो जागेवर आल्यानंतर पाहिलं तर, तर परिस्थिती लक्षात आली की बिबट्यानेच हल्ला केलेला आहे आणि त्याने बोकड दोन बोकड आणि चार शेळ्यांना मारलेला आहे त्याच्यात पैकी एक शेळीला त्याने खाल्लेलं पण आहे सद्यस्थितीवरून पावलांच्या त्याच्या ठशांवरून हे लक्षात येतं एक बिबट मोठा आणि एक छोटा उपस्थित म्हणजे आलेले होते या ठिकाणी हल्ला केला त्यांनी Uh, सदर सगळ्या नागरिकांनी ही काळजी घ्यायची आहे uh, स्वतः सोबत काठी ठेवायची आहे uh, एखादा आवाज करणार म्हणजे अलार्म असेल बेलर असेल वगैरे ते वाला ठेवायचं आहे सोबत uh, तसच बॅटरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि एकटं कोणी फिरू नका लहान मुलांना घेऊन जात असताना तुम्ही uh, खालून चालत घेऊ नका काकाला वगैरे घेऊन त्यांना चाला आणि त्यांना माग एकटं सोडू नका शिवाय ते खेळत असतील वगैरे तरीही त्यांच्याकडे तुम्ही स्वतः लक्ष द्या कंटिन्यू कारण बिबट्याचं इथं वावर आहे पलीकडे जंगलाचं काही क्षेत्र आहे त्याच्यामुळं ही खबरदारी तुम्ही तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी घेणं गरजेचं आहे आणि यांना जे पशुधन हानी झालेली आहे त्याच्याबाबत आपण शासनाकडे वरती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे योग्य त्या रकमेची मोबदल्याची शिफारस करणार आहोत काय झालं आता आमच्या सुखदेवच्या मंडळी कामाला जातात दूध डेअरीमध्ये त्या रात्रीच्या या ठिकाण येतात त्यांच्यावर सुद्धा हल्ला हल्ला झाला त्या बिबट्यात एक महिन्यापूर्वी दहा बारा दिवस झाले यांच्या त्यांनी हल्ला केला ही पळत पळत घरी गेली म्हणून ती वाचली तावडीतून वाचली तावडीतून वाचली त्या बिबट्याच्या आणि त्यातून एक सात आठ दिवसापूर्वी या ठिकाण माझ्या दोन कोंबड्या बिबट्यानी सपरातून वडून आमची एवढीच विनंती आहे की अधिकाऱ्यांना का बिबट्याला आज ना पाटे तीन वाजता बिबट्या आला या ठिकाण आणि सळ्यांमध्ये हल्ला केला जवळजवळ सहा शेळ्या त्या ठिकाणे बिबट्याने फस्त केलेली आहे आमचं एवढंच म्हणणं आहे वन अधिकाऱ्यांना बिबटेला तुम्ही ज्या वेळेस माझ्यावरती हे केलं म्हणजे त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या दिवशी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच त्या ला, ला बोलवलेलं का तुम्ही या म्हणून त्या मॅडम आल्या पाहून गेल्या म्हटल्या काळजी घ्या आता आम्हाला आम काम आम केल्याशिवाय पर्याय नाही म्हटल्यावर काय करायचं कामाला तर गेलंच पाहिजे ना गेलंच पाहिजे आणि प्रसंग खूप म्हणजे असा हे होता ना शे, मला असं वाटलेलं का मी जिवंतच राहू शकत नाही असा प्रसंग होता म्हणजे मी ओरडले एकदाच ओरडले एकदाच परत आवाजच निघाला नाही आणि ओरडले तो पण ओरडला जोरात जोरात ओरडला आणि ओरडला मी पण ओरडले जोरात असे म्हणजे एवढंच असं दोन फुटाचं अंतर असं माझ्यात त्याच्या दोन तीन फुटाचं आणि अचानक म्हणजे मला काही कल्पना नाही हा येईल म्हणून ना आमची सुट्टी झाली साडे दहा पावणे अकराचा टायमिंग असन मी चालले घरी गाडीतून उतरले घरी चालले तो असा समोरून आणि मी समोरून असं एकदाच ओरडला आणि असं म्हणजे धाव घेण्याचा प्रयत्न केला मी तिथून पळ सुटली एकदा ओरडले पळ सुटले डायरेक्ट घरापाशी मिस्टर गेले तर तो, तो कधीच उसात निघून गेलेला उसात निघून गेलेला धनगर समाजाचे कार्यकर्ते आहे माऊली इकडे रे यांचा पण वाड आहे यांच्या वाड्यावरती पण बरेच वेळा म्हणजे असा हल्ला होण्याचा प्रयत्न होतो आणि आले होते मंडळीने आणि आईने बघितलं पण जागृत करून किती दिवस आम्ही जागृत करणार दिवसा बचवायची रात्री किती आम्ही जागणार आणि त्यासाठी महावाडा पंधरा ते वीस दिवस झाले निकम साहेबाला मी तीन वेळा फोन केला ते म्हणले मी सांगितलंय सांगितले पण त्यांनी सुद्धा अजून बिबट्याचा बंदोबस्त नाही तर जगात असून हल्ला केला शेड्यांवर तर आम्ही पूर्ण उघड्यावी आणि लहान लहान गोन मुली माझ्या बरोबर एक दीड वर्षाची मुलगी एक तीन वर्षाची मुलगी त्यासाठी आम्हाला संरक्षण पाहिजे आणि बिबट्याचा बंदोबस्त करा कायम स्वरूपी बंदोबस्त आणि तू या ठरवते पाण्यासाठी आपल्या परिस्थिती स्थिती जाग नाही येणार हो ग्रामस्थांची आपल्याला एक